नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत परळी हायवे, अंबेजोगाई ते परळी हायवे, वरवटी वरवटी या गावामध्ये आलेलो आहोत. आणि जवळपास इथं अडीच तीन एकरचं क्षेत्र आहे. अडीच तीन एकर क्षेत्राच्या एकदम ब अडीच ते तीन एकर क्षेत्रामध्ये आपल्याला पॉईंट चेक करायचा आहे. हे पूर्ण असं अडीच एकरचं क्षेत्र आहे, एकदम ड्राय एरिया आहे, जेणेकरून इथं पाणी कसलंही लागण्याचे चान्स नाही, सोर्स नाही. पण तरी पण आपण आता इथं मशीनच्या साह्यानं आपण प्रयत्न करणार आहोत. आता कुठल्या भागात पाणी निघतं काय निघतं ते आपण चेक करूत, कन्फर्म करूत. एकंदरीत ड्राय भाग आहे, ड्राय एरिया आहे. बघूत आता काय रिझल्ट येतं ते. चला तर पाणी बघायला आता सुरुवात करू. एकदम ड्राय भाग आहे, एकदम ड्राय. तर वरवटी शि शिवारामध्ये आपण आता पॉईंट बघायला चालू केलेला आहे आणि हे दोन ते अडीच एकरचं क्षेत्र आहे. आता आपल्याला पाणी बघायला सुरुवात केलेली आहे. एकदम ड्राय भाग, जेणेकरून पाणी एकदम ड्राय भाग नसले पाणी जमा उगं पिण्याच्या पाण्यासाठी म धडपड चालू आहे, पण पाणी लागण्याचे चान्सेस भरपूर डाऊन, जेणेकरून इथं पाणी एकदम डाऊन असल्यासारखं आहे. एकदम डोंगर भाग, वसाड भाग अशा टाईपमध्ये जमीन एकदम कोरडी. बघूत आता कुठल्या भागात पाणी पॉईंट निघते काय निघते ते चेक करूत आपण. ओके, तर शेतकरी मित्रांनो, आपण दोन ते अडीच एकर आपण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि जवळपास आपला ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट निघालेला आहे. एकदम ड्राय भाग आहे, पण ड्राय भागात देखील आता थोडासा बऱ्यापैकी पॉईंट निघालेला आहे, चांगला पॉईंट निघालेला आहे. हे असं टोटल क्षेत्र आहे, जेणेकरून एकदम ड्राय एरिया आहे, पिण्याच्या पाण्याचं अडचण आणि बाजूला जवळपास शंभर ते दीडशे फूट खोलीची दरी आहे, जेणेकरून असं उंच टेकडीवर बोरचा पॉईंट निघालेला आहे. तर ह्या ठिकाणी बोरचा पॉईंट असा आहे, इथले टप्पे असे आहेत की ह्या ठिकाणी पहिला टप्पा आहे तीस ते साठ फूट, दुसरा टप्पा आहे शंभर ते दीडशे, तिसरा आहे पावणे तीनशे ते साडेतीनशे आणि जास्त बोर खोलीचा होण्याचा चान्स आहे साडेचारशे फूट. साडेचारशे खालच्या खाली कुठल्याही प्रकारचा लेअर नाही, सप नाही, कुठलाही गॅप नाही, त्याच्यामुळे बोर नव्याण्णव टक्के खाली घालायची गरज नाही. जर बोर जाण्याचे चान्सेस असेल तर पाचशे फूट, पाचशे फुटाच्या कितीही खाली घाला, सातशे घाला, आठशे घाला, हजार घाला, कसलंही पाणी लागणार नाही. हायेस्ट बोर होईल तर साडेचारशे, कणून कोतून पाचशे, त्याच्या खाली कुठलाही सप नाही, काही नाही. पाचशे फुटापर्यंत कमीत कमी एक, एक ते सव्वा इंच लक लागली तर दीड इंच, लक लागली तर आणखीन दोन इंच. दोन इंचाच्या वर पाणी लागण्याचे चान्सेस कमीच आहेत, पण सव्वा इंच दीड इंच लक लागली दोन इंच. बघू आता दोन दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके.
वरी वरी काढायला गाडी किती वेळ काढायला?